1, 2, 3, 4.
फणसाचे गोंडे कोकणातली पारंपरिक डिश. हा मला छोटा फणस 40 रुपयाला मिळाला आहे. दाबून बघायचा पिकलेला आहे का, कारण नॉर्मली छोटे नेहमी कोवळे असतात आणि हा पिकलेला आहे.
बरखा फणस आहे. तेल लावून घेऊया सुरीला आणि हाताला आणि त्याच्यातले आपण आता गरे काढून घेणार आहोत. छोटा असल्यामुळे त्याच्यामध्ये वाटत नाही जास्त गरे निघतील, पण बघूया जेवढे निघतील तेवढ्याच आपण आज बनवणार आहोत. मोजून 7-8 गरे निघाले आहेत आणि पिकलेले आहेत, रसाळ आहेत. त्याच्यातल्या बिया काढून घेऊया आणि किसणीवर त्याला किसून घ्या, म्हणजे जुन्या पद्धतीनुसार, नाहीतर मग तुम्ही मिक्सरमध्ये पण भुरभुरून घेऊ शकता. जुन्या पद्धतीमध्ये पारंपरिक जुनी डिश आहे, किसणीवर किसून घेतलं जायचं, त्याचा रस काढला जायचा. फणसाच्या गोंड्यामध्ये स्टफिंगसाठी लागणारं साहित्य: केळीचं पान, फणसाची पानं वापरतात ॲक्च्युली, मुंबईत नाही झटपट मिळत म्हणून केळीचं पान, फणसाचा रस, 1 कप तांदूळाचं पीठ, अर्धा कप गूळ, वेलची, बदामाचा क्रश केलेला बदाम आणि तूप आणि ओले खोबरे, जेवढं तुम्हाला स्टफिंग भरायचं आहे त्यानुसार. तर पहिलं सारण बनवून घेऊया स्टफिंगचं. तूप 1 चमचा, त्याच्यामध्ये गूळ घालून वितळवून घ्यायचा गूळ. मोदकाचं सारण बनवतो तसंच, फक्त त्याच्यामध्ये फणसाचा जो आपण रस काढला आहे तो ॲड करणार आहोत. गूळ चांगला वितळला, मीडियम टू हाय गॅसवरती तुपामध्ये तो वितळवून घ्यायचा आहे. फणसाचा पल्प त्याच्यामध्ये एकजीव करून घ्या.
वेलची पावडर, बदामाचा काप, क्रश केलेला बदाम त्याच्यात सगळं परतून घेऊया आणि लास्टला ओले खोबरे घालून सगळं एकजीव करून ड्राय करून घ्यायचं. ड्राय म्हणजे खूप नाही परतायचं आहे. सारण आपण मोदकाचं बनवतो तसंच सेम टू सेम. पीठ भागवून घेऊया. आता सारण झालं की आपण 1 कप पिठाला 1 कप पाणी, पिठामध्ये 1/4 कप गूळ घालणार आहोत, मीठ चवीनुसार आणि 2 चमचे तूप. चांगली उकळी आल्यानंतर पीठ घालून आपण मोदकाला जसं पीठ भागवतो तसंच. गोंड्यांना रंग येण्यासाठी मी थोडी हळद घालते, चिमूटभर. तुम्ही केशरही घालू शकता. पीठ घालून छान ढवळून गॅस बंद करून झाकण ठेवून द्यायचं एक 10 मिनटं. तोपर्यंत केळीचे पान कापून घेऊया. त्याचे चौकोनी तुकडे करायचे आहेत. आपल्याला कोन करायचं आहे. फणसाची पानं वापरतात मोठीवाली, पण मला नाही मिळाली मुंबईत, मग मी केळीचं वापरले. तुम्ही केळीचं वापरू शकता, हळदीचंही वापरू शकता. आणि त्याचा असा कोन करायचा आहे आणि त्याला टूथपिक लावा, म्हणजे तो सेट होईल कोन. आणि आतून तूप लावायचं आहे. आपले सगळे कोन तयार आहेत. साधारण 8 कोन तयार झाले आहेत. तर तुमचं सारण आणि किती आहे त्याप्रमाणे तुम्ही कोन बनवू शकता. आता आपलं हे पीठ जे आहे ते ओला पाण्याचा हात लावून मळून घ्यायचं आहे. पेल्याने छान रगडून घ्या, गरम असतं, हाताला चटके लागतात. मग अशावेळी पेल्याला पाणी लावून ते छान असं रगडून घ्यायचं, म्हणजे ते मळायला इझी जातं. मोदकाचंही असंच मळत जा पीठ आणि लुसलुशीत मळलं जातं, कारण पेल्याचा छान त्याच्यावर दाब येतो. आणि थंड पाण्याचा हात लावून ते मळायचं आहे, म्हणजे ते छान मळलं जातं. आणि लास्टला मग 2 चमचे तूप घालून मळून घ्या. खरं तर पिठामध्ये पण 2 चमचे फणसाचा पल्प घालायचा असतो. माझ्याकडे तो थोडाच होता म्हणून मी सगळा सारणात घातला.
गोंडा आता भरायला घेऊया. कोणाला तूप लावून घ्यायचं आणि किती हवा त्याप्रमाणे पिठाचा गोळा घ्यायचा. तो त्याची एक पारी बनवायची गोल आणि त्या केळीच्या पानाच्या मदतीला हाताने दाबून सेट करायचं. केळीचं पान कडक वाटत असेल ना तर गॅसवर थोडं गरम करा किंवा 2 दिवस अगोदर आणा, म्हणजे ते 1-2 दिवसांनी नरम पडतं. स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं केळीचं पान. मी 1-2 दिवस अगोदर आणलं होतं, त्यामुळे ते छान नरम झालं होतं. आता हे तुपाचा हात लावून छान असं प्रेस करून घ्या सगळीकडे. नंतर त्याच्यामध्ये सारण भरायचं आपल्याला आणि ते बंद करून घ्यायचं. असे सगळे आपण बनवून घेऊया. आणि नंतर मोदक जसे स्टीम करतो एक 20 मिनटासाठी मीडियम टू हाय गॅसवर आपण ते सगळे स्टीम करून घ्यायचे. मोदक पात्रामध्ये माझ्याकडे एकच जुनं हळदीचं पान होतं. तुमच्याकडे पानं ताजी मिळाली तर हळदीची पानं ठेवा, म्हणजे गोंड्यांना अजून त्या हळदीचा फ्लेवर छान येतो, चव वाढते. त्यात सगळे गोंडे आपण ठेवून देऊया आणि 20 मिनटं आपल्याला ते वाफवून घ्यायचे आहेत.
20 मिनिटानंतर थोडेसे गार झाल्यावर सर्व करणार आहोत आपण. वरून बदामाचे काप आणि तूप सोडा आणि आस्वाद घ्या. तुम्ही असेही ठेवू शकता किंवा पानं काढून पण ठेवू शकता. इझिली कोन निघत आहेत बघा पानाचे. आणि आपले गोंडे पण बघा कसे मस्त तयार झालेत. चवीला पण अप्रतिम अप्रतिम लागतात. गोडाचा प्रकार म्हणून सणाला पण तुम्ही असं सगळं बनवू शकता. फणस या दिवसातच नॉर्मली भरपूर मिळतात, त्यामुळे ज्या ज्या सीझनल फळं किंवा काही मिळतं त्या त्यावेळी असं काही काही बनवून कोकणामध्ये खाल्लं जातं आणि जेवणाची चव वाढवली जाते. ऑथेंटिक पारंपरिक फणसाचे गोंडे.